गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजचं एक वेगळंच रेप्युटेशन आहे. बऱ्याच मुलांना वाटतं की आपलं Admission हे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला झालं पाहिजे, पण त्या इंजिनिअरिंग कॉलेजबद्दल मुलांना माहिती नसतं की गव्हर्नमेंट कॉलेजेस कुठले आहेत, त्याचं लोकेशन काय आहे, त्यांची वेबसाईट काय आहे, त्यामध्ये जागा किती असतात, त्याचं गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज कसं दिसतं, इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, याच्याबद्दल मुलांना माहिती नसते. सगळे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला व्हिजिट करणं हे बऱ्याच मुलांना पॉसिबल नसतं. तर त्यासाठी आपण ती सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे. तर चला बघूया की महाराष्ट्रामध्ये कुठली गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे आणि त्यांचे डिटेल्स काय आहेत. सगळ्यात पहिलं गव्हर्नमेंट कॉलेज आहे COEP technological university. त्याच्या आधी मी एक कोड लिहिलेला आहे, त्याला DTE code किंवा कॉलेज कोड असंही म्हणतात. तर COEP कॉलेजचा कोड आहे 6006. COEP college हे पुण्यामध्ये आहे. त्यानंतरून त्याचं इयर ऑफ एस्टॅब्लिशमेंट म्हणजे हे कॉलेज कधी सुरू झालं होतं, तर 1854ला इंडियामधलं फर्स्ट इंजिनिअरिंग कॉलेज आहे हे. जवळपास 150 वर्षापेक्षा जास्त वर्ष या कॉलेजला झालेली तेव्हा हे चालू झालं होतं. कॉलेजच्या एका साईडनं रिव्हर जाते, कॉलेजच्या दुसऱ्या साईडला रेल्वेचा मार्ग पण आहे. त्यानंतर कॉलेजच्या मधनं हायवे पण जातो आणि त्याच्या समोर एक मोठा ब्रिज पण आहे. हे engineering college autonomous engineering college आहे. आता ऑटोनॉमस इंजिनिअरिंग कॉलेज म्हणजे काय किंवा नॉन ऑटोनॉमस इंजिनिअरिंग कॉलेज काय, त्यानंतर कुठले असे कॉलेजेस आहे, तर याबद्दल मी ऑलरेडी डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. हे इंजिनिअरिंग कॉलेज हे unitary public university under government of Maharashtra या युनिव्हर्सिटीच्या अंडर येतं. ही कॉलेजची वेबसाईट आहे coeptech.ac.in. ही वेबसाईट मी इथे ओपन केलेली आहे. इथे तुम्ही कॉलेजबद्दलचे डिटेल्स जर तुम्हाला पाहिजे असेल की कॉलेजमध्ये कुठल्या ब्रांचेस आहेत, किती इंटेक आहे, कॉलेजमध्ये कुठल्या फॅसिलिटी आहे, कॉलेजची जी फीस आहे ती किती आहे, ते तुम्हाला हे सगळं या COEPच्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळेल. आता बघूया COEP कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर. तर COEP कॉलेजची ही मेन बिल्डिंग आहे. त्यानंतरून हे तुम्ही याचे COEP कॉलेजच्या बिल्डिंगचे फोटो बघू शकता. एका साईडला तुम्हाला रिव्हरचा व्ह्यू पण दिसेल. हा कॉलेजचा मॅप आहे. हे COEP स्टुडंट्सचं हॉस्टेल आहे. नेक्स्ट गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहे government college of engineering Aurangabad. आता याला छत्रपती संभाजीनगर हे असं याचं नामांतरण झालेलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर असे शहरांची नावं ही बघायला मिळतील. कॉलेजचं DTE code आहे 2008. कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट आहे 1960ची. हे पण एक ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी याच्या अंडर हे कॉलेज येतं. त्यानंतर कॉलेजची वेबसाईट आहे geca.ac.in. आता मी कॉलेजची वेबसाईट ओपन करून दाखवतो. कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कॉलेजबद्दल बाकीची इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकता. हे कॉलेजचं एंट्रन्स आहे. तर हे कॉलेजचे फोटो जुने असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला फोटोमध्ये औरंगाबाद दिसेल, पण काही काही ठिकाणी आता ते छत्रपती संभाजीनगर असं केलेलं आहे. हे कॉलेजचं ENTC म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगचं डिपार्टमेंट.
नेक्स्ट गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहे government college of engineering Amravati. याचा DTE code आहे 1002. हे अमरावतीमध्ये आहे. इयर ऑफ एस्टॅब्लिशमेंट आहे 1964ची. हे पण एक ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि हे संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी याच्या अंडर येतं. त्यानंतर आपण याची वेबसाईट ओपन करून कॉलेजबद्दल माहिती बघूया. ही कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट आहे. कॉलेजच्या बाकीचे सगळे डिटेल्स मी प्रत्येक कॉलेजबद्दल सेपरेट व्हिडिओ बनवतोय, त्यामध्ये तुम्हाला मिळेल. मी या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट कुठली आहे हे ओपन करून दाखवणार आहे. बऱ्याच मुलांना प्रॉब्लेम असतो की कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट कुठली आहे ते त्यांना मिळत नाही. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट कुठली आहे ते कळून जाईल. हे आहे डिपार्टमेंट ऑफ इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग. हे तिथलं बॉईज हॉस्टेल आहे. इथे तुम्ही कॉलेजचा मॅप बघू शकता. आपला नेक्स्ट गव्हर्नमेंट कॉलेज आहे गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग जळगावचं. याचं DTE code आहे 5004. हे जळगावमध्ये आहे. इयर ऑफ एस्टॅब्लिशमेंट आहे 1996ची. हे पण एक ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि हे कवयित्री बहिणाबाई चौधरी नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी या युनिव्हर्सिटीच्या अंडर हे कॉलेज येतं. कॉलेजची वेबसाईट आहे gcoej.ac.in. ही कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट आहे. कॉलेजचे फोटोज तुम्ही इथे बघू शकता. हे मुलांचे वसतिगृह आहे. नेक्स्ट कॉलेज आहे government college of engineering Karad. याचं DTE code आहे 6005. हे कराडमध्ये आहे. इयर ऑफ एस्टॅब्लिशमेंट आहे 1960ची. हे पण एक ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि हे शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर याच्या अंडर हे कॉलेज येतं. कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट आहे gcekarad.ac.in. या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट तुम्ही देऊ शकता. आता मी कॉलेजचा इन्फ्रा तुम्हाला दाखवतो.
नेक्स्ट कॉलेज आहे Government College of Engineering Chandrapur. याचा DTE code आहे 4004. हे चंद्रपूरमध्ये आहे. इयर ऑफ एस्टॅब्लिशमेंट आहे 1996ची आणि हे एक नॉन ऑटोनॉमस कॉलेज आहे. याच्या आधी जे आपण जे कॉलेजेस बघितले ते सगळे ऑटोनॉमस कॉलेज होते, पण आता याच्या पुढचे जे कॉलेजेस आहे हे सगळे नॉन ऑटोनॉमस कॉलेज आहे. त्यानंतरून हे आहे गोंडवाना युनिव्हर्सिटीच्या अंडर हे कॉलेज येतं. याची ऑफिशियल वेबसाईट आहे gcoec.ac.in. या कॉलेजच्या वेबसाईटला काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे ती सध्या ओपन होत नाही आहे, पण मी तुम्हाला त्या कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर मी तुम्हाला आता दाखवतो. कॉलेजचे फोटो तुम्ही इथे बघू शकता. नेक्स्ट कॉलेज आहे Government College of Engineering and Research Avsari Khurd. याचा DTE code आहे 6004. हे पुणे डिस्ट्रिक्टमध्ये आहे. पुण्यापासून हे थोडं लांब पडतं, आंबेगाव साईडला, आंबेगाव तालुक्यामध्ये हे कॉलेज आहे. त्यानंतर याचं इयर ऑफ एस्टॅब्लिशमेंट आहे 2009चं. हे एक पण एक नॉन ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि हे सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या अंडर हे कॉलेज येतं. या कॉलेजचा वेबसाईट आहे gcoera.ac.in. ही कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट आहे. इथे तुम्ही कॉलेजचे फोटो बघू शकता. हा डोंगरवरनं हा फोटो घेतलेला आहे, जिथे तुम्ही कॉलेजचं कम्प्लीट इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला एका फोटोमध्ये दिसेल. नेक्स्ट इंजिनिअरिंग कॉलेज आहे गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग नागपूरचं. याचा DTE code आहे 4025. हे प्रॉपर नागपूरमध्ये आहे. इयर ऑफ एस्टॅब्लिशमेंट आहे 2016ची. हे पण एक नॉन ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटीच्या अंडर येतं. कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट आहे gcoen.ac.in. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कॉलेजची माहिती घेऊ शकता. हे कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. नेक्स्ट कॉलेज आहे Government College of Engineering Yavatmal. याचा DTE code आहे 1025. हे यवतमाळमध्ये आहे. इयर ऑफ एस्टॅब्लिशमेंट आहे 2018ची. हे पण एक नॉन ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी याच्या अंडर येतं. कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट आहे gcoey.ac.in. कॉलेजच्या या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कॉलेजबद्दलची सगळी माहिती तुम्हाला मिळेल.
इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये वर्कशॉप असतात, जिथे स्टुडंट्सला मशीन्सची ट्रेनिंग दिली जाते की मशीन कसे ऑपरेट करते. तर हे ते तुम्ही वर्कशॉपचा फोटो बघू शकता. मेनली हे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये जे काम करतात किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये जे काम करतात त्यांना त्या स्टुडंट्सला याच्या वर्कशॉपमध्ये जास्त काम असतं. आणि ज्यावेळी फर्स्ट इयरला मुलं असतात तर फर्स्ट इयरला सगळ्यांनाच वर्कशॉपचं थोडंसं नॉलेज हे दिलं जातं. नेक्स्ट आहे government college of engineering Ratnagiri. याचा DTE code आहे 3042. हे रत्नागिरीमध्ये आहे. इयर ऑफ एस्टॅब्लिशमेंट आहे 2021ची. हे पण एक नॉन ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी याच्या अंडर येतं. कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट आहे gcoer.ac.in. या वेबसाईटवरती तुम्हाला कॉलेजबद्दल सगळी माहिती मिळेल. आता आपण कॉलेजचा इन्फ्रा बघूया. नेक्स्ट कॉलेज आहे government college of engineering Kolhapur. याचा DTE code आहे 6036. हे कोल्हापूरमध्ये आहे. इयर ऑफ एस्टॅब्लिशमेंट आहे 2023ची. हे पण एक नॉन ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीच्या अंडर हे कॉलेज येतं. कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट आहे gcoekolhapur.ac.in. या वेबसाईटवरती तुम्हाला कॉलेजचे सगळे डिटेल्स मिळतील. ही सगळी झाली गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजबद्दलची माहिती, त्यांचे नाव, DTE code, location, website आणि हे कुठल्या युनिव्हर्सिटीच्या अंडर येतात आणि ते ऑटोनॉमस आहे की नॉन ऑटोनॉमस आहे. तुम्हाला जर अजून इंजिनिअरिंग कॉलेजची माहिती पाहिजे असेल तर हे माझे सोशल मीडिया हँडल्स आहे, YouTube channel, Facebook page, Instagram handle, याला तुम्ही फॉलो किंवा सबस्क्राईब करून ठेवू शकता, जेणेकरून माझ्याकडे येणारे सगळे अपडेट्स तुम्हाला मिळतील. तुम्ही जर आता 12thमध्ये असाल किंवा 12thची एक्झाम दिलेली असेल आणि तुम्हाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला Join करू शकता, जिथे तुम्हाला इंजिनिअरिंगबद्दलचे सगळे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील आणि ॲडमिशन प्रोसेसबद्दल पण तुमच्या ज्या क्वेरीज असतात ते सॉल्व्ह केले जातील. मी काही फ्री सेशन पण घेत असतो, त्याचे डिटेल्स पण तुम्हाला या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळतील. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये Join करण्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरनं तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप Join करू शकता किंवा या ऑफिशियल नंबरवरती तुम्ही तुमचं नाव मेसेज करा आणि माझी टीम तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करेल. तसेच मी Engineering Career काउन्सिलिंग करतो, जसे तुमचे ॲडमिशन फॉर्म तुम्हाला भरायचे किंवा प्रेफरन्सेस तुम्ही काय टाकले पाहिजे, तुम्ही कुठले कॉलेजेस चूज केले पाहिजे, या सगळ्यांचं कन्सल्टेशन मी तुम्हाला देतो आणि तुमचं ॲडमिशन होईपर्यंत माझ्याकडनं तुम्हाला सपोर्ट मिळतो. तुम्हाला जर तशी पर्सनल काउन्सिलिंग करून घ्यायची असेल तर माझ्या ऑफिशियल नंबरवरती तुम्ही कॉल करून इन्क्वायरी करू शकता.